जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आतापर्यंत आपण जे काही मराठीचे या ठिकाणी पी वाय क्यू आहे, टी सी एस आणि I B P एसने मागे ज्या परीक्षा सध्या बघा घेण्यात आले तर त्या परीक्षेमध्ये जे विचारलेले प्रश्न होते मराठी व्याकरणासंदर्भात, तर ते सध्या बघा आपण बघणार आहोत. आजचा जो काही व्हिडिओ आहे तर तो अकरावा भाग असणार आहे. मागे आपण बघा दहा जे काही प्लस जे व्हिडिओ आहे तर ते सध्या अपलोड केले, तर ते तुम्ही बघू शकता. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला बघा आदिवासी विकास विभागाची परीक्षा असेल, समाज कल्याण विभागाची परीक्षा असेल किंवा मग महिला बालकल्याण विभागाची परीक्षा असेल, तर ह्या परीक्षेसाठी तुम्हाला जे काही मराठी व्याकरण आहे तर ते मराठी व्याकरण सध्या विचारले जातं. जवळपास पंचवीस जे काही या ठिकाणी प्रश्न असतात, तर त्यासाठी बघा तुमचे जे काही पी वाय क्यू असेल तर हे पी वाय क्यू सध्या महत्त्वाचे असणार आहे. तर वारंवार सध्या रिपीट होतात, तर त्या अनुषंगाने बघा पी वाय क्यू आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. तर इथं बघा प्रश्न क्रमांक पहिला आला होता, शब्द आणि अर्थ यांच्या जोड्या लावा. तर हा प्रश्न टी सी एसने सध्या बघा मागे परीक्षेमध्ये दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर इथं जोड्या लावायचं आपल्याला अ गट आणि ब गट, बरोबर. तर इथं बघा तुम्हाला एक किंवा दोन शब्द जरी माहिती राहिले तरी तुम्ही एलिमिनेशन मेथडने सध्या बघा त्या ज्या काही जोड्या लावा संदर्भात जो ॲन्सर असेल तर ते इथं तुम्हाला ओळखता येऊ शकतं. तर त्याच्यासाठी जे शब्द असेल तर ते शब्द सध्या बघा पाठ असू द्या. आता इथं पहिला जो असेल समजा केंद्रीय शब्द देण्यात आला आहे, बरोबर, ए नंबरचा केंद्रीय शब्द देण्यात आला आहे. तर केंद्रीय संदर्भात या ठिकाणी जो काही अर्थ असेल तर तो अर्थ केंद्रीय म्हणजेच काय तर मध्यवर्ती, बरोबर. आपण केंद्रीयला मध्यवर्ती असं या ठिकाणी अर्थ लावत असतो, बरोबर. तर इथं आता तुम्हाला ऑप्शन इथं एचं जर आपण चार नंबरचं ऑप्शन घेतलं तर इथं बघा एचं इथं एक नंबरचं ऑप्शन आहे, हे चुकलेलं आहे. एचं दोन नंबरचं आहे, बरोबर, हे चुकलेलं आहे. एचं तीन नंबर ऑप्शन आहे, हे चुकलेलं आहे. एचं बघा चार नंबर म्हणजे ऑप्शन क्रमांक चार हे असणार आहे. तर आता ऑप्शन क्रमांक चार जर उत्तर असेल तर बघा बीचं काय असणार, पियुष, पियुषचं एक नंबरचं अर्थ असणार आहे अमृत, बरोबर. लावण्य, लावण्याचा या ठिकाणी बघा सुंदरपण, बरोबर, सुंदरपण हा अर्थ असणार आहे. आणि सुबुद्धचा जाणता. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रश्न जो आहे तर तो प्रश्न सध्या बघा जोड्या लावा संदर्भात तुम्ही सोडवू शकता. तर त्याच्यासाठी शब्दांचे अर्थ तुम्हाला माहिती पाहिजे. तर हा महत्त्वाचा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा तो ह्या ठिकाणी बघा जन्मापासून भरपूर धनसंपत्ती बाळगणारा आहे, कंसातील शब्दसमूहातील एक शब्द शोधा. आपल्याला हे जन्मापासून भरपूर धनसंपत्ती बाळगणारा हा जो काही शब्द देण्यात आला आहे, बरोबर, स्टेटमेंट आहे, तर ह्याचा आपल्याला शब्दसमूहाबद्दल जो अर्थ आहे तर तो शोधायचा आहे. तर ह्याचं बघा ऑप्शनमध्ये या ठिकाणी गर्भश्रीमंत हे ऑप्शन सध्या असणार आहे, कारण तो जन्मापासून भरपूर त्याच्याकडे संपत्ती बाळगणार आहे, म्हणजे ऑलरेडी त्याच्याकडे संपत्ती आहे, म्हणजे तो गर्भश्रीमंत व्यक्ती असणार आहे, बरोबर. तर ऑप्शन क्रमांक एक हे ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, हवेशीर जागा वाहती नदी उंच डोंगर यातील अधोरेखित शब्द कोणत्या जातीचे आहे, बरोबर. तर इथं आपल्याला अधोरेखित जो काही शब्द आहे तर तो कोणत्या जातीचा आहे अशा पद्धतीने विचारण्यात आलेला प्रश्न आहे.
प्रश्नामध्ये बघा जो काही अधोरेखित शब्द आहे तर तो एक प्रकारे या ठिकाणी नदी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर नदी जो शब्द असेल तर तो नदी शब्द आपल्याला माहिती आहे की सामान्य नाम सध्या बघा ह्या ठिकाणी आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सामान्य नाम, कारण नदी या ठिकाणी बघा एक सामान्य नामाचं काम करत आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, श्रीमान योगी या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? बरोबर, आता हा श्रीमान योगी जो काही ग्रंथ आहे तर हा परीक्षेमध्ये वारंवार विचारला जातो, ह्याला एम पी करा. तर श्रीमान योगी या ग्रंथाचे लेखक कोण असणार आहे? तर बघा रणजित देसाई. रणजित देसाई यांचं श्रीमान योगी हे सध्या, अ, जे काही, अ, ग्रंथ असेल तर तो सध्या ह्यांचा आहे. त्यानंतर इथं बघा विश्वास पाटीलांची, अ, महत्त्वाची या ठिकाणी पांगिरा, पांगिरा जी काय कादंबरी आहे तर ती देखील सध्या बघा वारंवार विचारली जाते. तर हे देखील लक्षात असू द्या विश्वास पाटीलांचं, बरोबर. तर असे प्रश्न तुम्हाला वेगवेगळे ग्रंथ असेल, लेखक असेल त्याच्यावरती विचारले जातात. पुढचा प्रश्न आहे, तू घरी जायचे होते या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आपल्याला. प्रयोग बरा या ठिकाणी बघा तू घरी जायचे होते अशा पद्धतीने इथे वाक्य देण्यात आले. तर आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग का कर्मभाव प्रयोग, बरोबर, कर्मभाव संकर प्रयोग. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे भावे प्रयोग, बरोबर. तू घरी जायचे होते म्हणून ह्या ठिकाणी बघा भावे प्रयोगाचं हे वाक्य असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, बागेत सूर्यास्तानंतर आकाशात दिसणारा प्रकाश पसरला होता, कंसातील शब्दसमूहाबद्दल शब्द शोधा. हा टी सी एसने विचारलेला प्रश्न आहे. सर्व जे प्रश्न आहे तर हे सध्या बघा पी वाय क्यू आहे, मागच्या बघा कोणत्या न कोणत्या परीक्षेमध्ये विचारलेले हे मराठीवर आधारित सध्या प्रश्न आहे. तर आपल्याला सूर्यास्तानंतर आकाशात दिसणारा प्रकाश, तर ह्याचा शब्दसमूहबद्दल जो, अ, शब्द असेल, अर्थ असेल तर तो विचारलेला आहे. तर ह्याचं योग्य उत्तर काय असणार आहे? तर बघा संधी प्रकाश. संधी प्रकाश याला आपण सूर्यास्तानंतर आकाशात दिसणारा जो प्रकाश असतो तर त्याला संधी प्रकाश आपण इथं म्हणत असतो, म्हणून ह्याचं ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर असणार आहे, बरोबर. पुढचा प्रश्न आपण बघूया, खरडा. खरडा या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आता इथं समानार्थी शब्द आपल्याला खरडा या शब्दाचा शोधायचा आहे. तर खड्डा, खड्डा अजिबात राहणार नाही, पक्के लिखाण हे देखील नसणार आहे, खंबीर हे देखील नसणार आहे. तर खरडा म्हणजेच काय, तर कच्चे टिपण. खरडाला आपण कच्चे टिपण हा जो समानार्थी शब्द आहे तर हा सध्या बघा खरडाचा आहे. तर ऑप्शन क्रमांक चार हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, निरोप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता इथं निरोप शब्द देण्यात आला आहे, तर आपल्याला माहिती आहे की निरोपचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे, तर बघा स्वागत, बरोबर, स्वागत. स्वागत जे आहे तर हे निरोपचे विरुद्धार्थी शब्द असणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन ह्याचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, गुणकारी या शब्दासाठी योग्य शब्द ओळखा. आता इथं गुणकारी जो शब्द आहे तर त्याचा आपल्याला योग्य शब्द ओळखायचा आहे. तर गुणकारी म्हणजेच काय, तर रामबाण, बरोबर. ऑप्शन क्रमांक एक ह्याचं उत्तर असणार आहे रामबाण. इथं बघा आयुर्वेदिक हे नसणार, सगुण नसणार, निर्गुण नसणार, रामबाण उपाय आपण म्हणत असतो ना, तर तोच म्हणजे गुणकारी या शब्दाचा बघा योग्य या ठिकाणी आपण अर्थ म्हणू शकतो.
पुढचा प्रश्न आहे, तू काही आता लहान नाहीस, तू काही आता लहान नाहीस यासाठी होकारार्थी पर्याय निवडा. बरोबर, तर आपल्याला होकारार्थी इथं वाक्य आपल्याला इथं बघायचं आहे. इथं बघा जे काही ऑप्शन देण्यात आलं आहे, आता तू केव्हा मोठा होणार आहेस हे सुद्धा असणार नाही. तू आता मोठा झाला आहेस योग्य वाक्य दोन नंबरचं असणार आहे. तू आता मोठा झाला आहेस म्हणजेच काय, तू काही आता लहान नाहीस म्हणजेच तो काय तर मोठा झाला आहे. बरोबर, तर हे वाक्य जे आहे तर हे सध्या बघा होकारार्थी वाक्य या ठिकाणी जे स्टेटमेंट आहे तर ह्याचं सध्या असणार आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हे ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढे दिलेल्या म्हणीचा अचूक अर्थ ओळखा. बरोबर, इथं म्हण देण्यात आली आहे तर त्याचा आपल्याला अचूक अर्थ या ठिकाणी ओळखायचा आहे, म्हणजेच बरोबर असलेला जो अर्थ असेल तर तो सध्या बघा ओळखायचा आहे. तर इथं म्हण काय आहे, बुडत्याचा पाय खोलात, ही म्हण आहे. बरोबर, बुडत्याचा पाय खोलात, तर ह्याचा आपल्याला जो काही अचूक अर्थ असेल तर तो सध्या इथं ओळखायचा आहे. तर बुडणाऱ्याचे पाय खाली ओढणे ही म्हणीचा या ठिकाणी बघा आपण म्हणू नाही शकत उत्तर. त्यानंतर बुडणाऱ्याचे पाय चिखलात ऋतूत बसतात, बरोबर, ऋतून बसतात, तर हा देखील नसणार आहे. अवनती होऊ लागली की ती सर्व बाजूंनी होते, बरोबर, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन ह्याचं योग्य उत्तर असणार आहे. अवनती होऊ लागली की ती सर्व बाजूंनी होते म्हणजेच बुडत्याचा पाय खोलात. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, योग्य जोड्या लावा. पुढचा प्रश्न आहे इथं बघा योग्य जोड्या लावा संदर्भात प्रश्न आहे. शब्दयोग्य अवयव देण्यात आले आणि त्याचे प्रकार इथं विचारण्यात आला. दगडापरीस वीट मऊ, लग्न प्रित्यर्थ त्याने मित्रांना मेजवानी दिली, घरासमोर विहीर आहे, परीक्षेपूर्वी तयारी करा. बरोबर, तर इथं बाजूला त्यांचे प्रकार आहे. तर ह्याच्यामध्ये बघा आता दगडापरीस वीट मऊ, दगडापरीस वीट मऊ ह्याच्यामध्ये आपल्याला बघा दगड आणि जे काही वीट आहे तर त्याच्यामध्ये एक प्रकारे तुलना ह्या ठिकाणी दर्शवत आहे. म्हणजे जे काही ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा तीन नंबरचं तुलनावाचक संदर्भात प्रकार ह्या ठिकाणी आपण इथं म्हणू शकतो. इथं बघा आता ए अचं ह्या ठिकाणी तीन नंबरचं जर उत्तर असेल तर इथं ऑप्शनमध्ये बघा अचं तीन नंबर आपल्याला इथं दिसतंय, हे उत्तर असू शकतं. अचं तीन इथं नाही, हे उत्तर नाही, बरोबर. त्यानंतर इथं बघा अचं तीन हे देखील उत्तर असू शकतं, अचं तीन म्हणजे इथं आपले दोन जे पर्याय आहे तर ते दोन पर्याय इथं बघा सध्या इथं आपण ह्या ठिकाणी ते विचारात नाही घेत. तर आपलं उत्तर एकतर एक असेल एकतर तीन असेल. तर पुढचं देखील बघूया आपण. लग्न प्रित्यर्थ त्याने मित्रांना मेजवानी दिली, बरोबर. तर आता इथे लग्न प्रित्यर्थ त्याने काय केलं आहे तर मित्रांना मेजवानी ही दिलेली आहे. तर ह्याचं आपण जर प्रकार जर बघितला तर ह्याचं बघा बचं जर प्रकार बघितला तर एक प्रकारे ह्या ठिकाणी हेतू दाखवण्याचा इथं बघा केलेला आहे, हेतू दाखवण्याचा विचार आहे, म्हणजे हे हेतुवाचक या ठिकाणी प्रकार आपण इथं म्हणू शकतो, बरोबर. म्हणजे बचं चार नंबर तर आपलं या ठिकाणी बघा इथं दिसतंय बचं चार, तर ऑप्शन क्रमांक एक हे आपलं उत्तर असणार आहे.
पुढचाचं देखील बघूया आपण. कचं आहे घरासमोर विहीर आहे, तर विहीर कुठं आहे तर बघा घरासमोर, म्हणजे इथे स्थल जे असेल स्थल तर ते इथं बघा ह्याच्यावरनं अभिप्रेत होतं, म्हणून स्थलवाचक आपल्याला प्रकार इथं म्हणता येईल. आणि डचा बघा परीक्षेपूर्वी तयारी करावी, परीक्षेपूर्वी तयारी करावी, तर इथं आपल्याला जे काल संदर्भात आहे, बरोबर, म्हणजे काळा संदर्भात आहे, तर इथं कालवाचक या ठिकाणी शब्दयोगी अवयवाचा प्रकार आपण इथे म्हणू शकतो, बरोबर. तर ह्याचं योग्य आन्सर ऑप्शन क्रमांक एक असणार आहे. दगडापरी स्वीट मऊ तुलनावाचकाचं आहे, बरोबर. त्यानंतर लग्न प्रित्यर्थ त्याने मित्रांना मेजवानी दिली हे हेतुवाचक संदर्भात प्रकार आहे. घरासमोर विहीर आहे, विहीर कुठे आहे तर घरासमोर, तर हे स्थलवाचक शब्दयोगी अवयव आपण इथं म्हणू शकतो. परीक्षेपूर्वी तयारी करा, तर हे कोणता प्रकार असणार आहे तर कालवाचक प्रकार असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न सध्या बघा विचारले जातात. तर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे दिवस या शब्दाचे अनेक वचन कोणते? तर आपल्याला माहिती आहे की दिवस जो शब्द आहे तर त्याचे अनेक वचन जे असेल तर ते दिवसच होतं. तर असे काही शब्द सध्या बघा असतात, तर ते शब्द लक्षात ठेवा. आता इथं दिवस आहे तर दिवसाचं एक वचन देखील दिवसच होतं आणि अनेक वचन देखील दिवसच होतं, तर हे शब्द लक्षात असू द्या. हा एम पी शब्द सध्या वारंवार विचारला जातो. पुढचा प्रश्न आहे तुणतुणे वाजवणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. आता तुणतुणे वाजवणे म्हणजेच काय तर तेच तेच पुन्हा सांगणे, बरोबर, म्हणजेच तुणतुणे वाजवणे, एखादी गोष्ट तीच तीच बघा वारंवार सध्या रिपीट त्या ठिकाणी सांगितली जाते, तर त्याला आपण ह्या ठिकाणी तेच तेच पुन्हा पुन्हा सांगणे म्हणजेच काय तर तुणतुणे वाजवणे ह्या वाक्प्रचाराचा अर्थ सध्या होत असतो. ऑप्शन क्रमांक चार ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे पांगिरा ह्या कादंबरीचे लेखक कोण आहे, बरोबर. तर हा वारंवार सध्या बघा आता हा टी सी एसने विचारलेला प्रश्न आहे, वारंवार विचारली जाणारी कादंबरी आहे पांगिरा कादंबरी. तर ही पांगिरा कादंबरी आपण मागे तुम्हाला सांगितलं बघा विश्वास पाटीलांची ही पांगिरा कादंबरी बघा प्रख्यात आहे, तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे जमिनीवर आणि पाण्यात दोन्ही ठिकाणी राहू शकणारा या शब्दासाठी एक शब्द कोणता, म्हणजे जो जमिनीवर देखील राहतो आणि पाण्यात देखील राहतो, तर असा जो काही इथं बघा शब्दसमूह असेल तर तो नेमका कोणता आहे, निशाचर, उभयचर, चराचर, जलचर, बरोबर. तर ह्याचं योग्य ऑप्शन इथं बघा उभयचर. उभयचरला आपण या ठिकाणी जमिनीवर देखील आणि पाण्यात या ठिकाणी दोन्ही ठिकाणी राहू शकणारा त्याला आपण उभयचर म्हणत असतो. जलचर जो असतो तो तो फक्त पाण्यामध्ये सध्या बघा राहत असतो, बरोबर. निशाचर, निशाचर म्हणजे रात्री, बरोबर. आणि अशा पद्धतीने आपण ह्याचे अर्थ इथं म्हणू शकतो. तर आपलं उत्तर काय असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन.
पुढचा प्रश्न आहे, भद्रजन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता इथं भद्रजन शब्द आहे तर त्याचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक दुर्जन. दुर्जन हा सध्या विरुद्धार्थी शब्द सध्या असणार आहे. भद्रजन तर दुर्जन, बरोबर. पुढचा प्रश्न आपण बघूया, उंटावरचा शहाणा म्हणजे काय? हा प्रश्न देखील टी सी एसचा आहे. उंटावरचा शहाणा म्हणजेच काय? तर बघा मूर्खासारखा सल्ला देणारा. मूर्खासारखा सल्ला देणारा हा जो अर्थ आहे तर हा उंटावरचा शहाणा ह्याचा सध्या बघा इथं अभिप्रेत आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, मुख कमळासारखे सुंदर आहे या वाक्यातील उपमान आपल्याला ओळखायचं आहे. उपमान कोणते आहे? मुख कमळासारखे सुंदर आहे, बरोबर. तर आपल्याला उपमान विचारलेलं आहे, तर मुख कसं आहे तर कमळासारखे, बरोबर. तर इथं कमळ जे आहे तर ते उपमानाचं काम करत आहे, म्हणून ह्या ठिकाणी बघा कमळ जे आहे तर हे योग्य ॲन्सर आपलं इथं असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, बरोबर. तर उपमान इथं अशा पद्धतीने तुम्ही ओळखू शकतात. पुढचा प्रश्न आहे, तमा नसणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. तमा नसणे, तमा नसणेच म्हणजेच काय तर पर्वा नसणे, बरोबर, पर्वा नसणे. तर इथं बघा ऑप्शन क्रमांक दोन आहे पर्वा न करणे, बरोबर, किंवा पर्वा नसणे. तमा नसणे म्हणजे काय, पर्वा न करणे. ऑप्शन क्रमांक दोन ह्याचं योग्य उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीने आपण जे काही वीस ते एकवीस प्रश्न असेल म्हणजे वीस प्लस प्रश्न सध्या बघा महत्त्वाचे मागच्या परीक्षेचे जे प्रश्न होते पी वाय क्यू, तर ते सध्या बघा इथं बघितले, जेणेकरून तुम्हाला जे प्रश्न सध्या रिपीट ह्या ठिकाणी होऊ शकतात त्या अनुषंगाने महत्त्वाचे प्रश्न होते. प्रश्न आवडले असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील बघा जॉईन करून घ्या, द गुरुजी नावाने आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ह्या संदर्भात जी काही पी डी एफ असेल तर ती पी डी एफ बघा, ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ ही घेऊ शकता. तसेच सर्व स्पर्धा परीक्षेसंदर्भात जे काही माहिती असेल, लेटेस्ट अपडेट असेल तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळत जाईल. त्याच्यासाठी टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. तर सध्या हे एक महत्त्वाचे जे काही पी वाय क्यू होते तर ते पी वाय क्यू सध्या बघा बघितले आहे. तर मागे देखील आपण एकूण दहा व्हिडिओ सध्या बघा इथं अपलोड केलेले आहे, तर ते सध्या तुम्ही बघू शकता लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, जेणेकरून तुम्हाला आगामी होणाऱ्या आदिवासी विकास विभागाची असेल, समाज कल्याण असेल, I C D एसची असेल तर त्याच्यामध्ये नक्की बघा फायदा तुम्हाला होईल. तर सध्या महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.